आता यामध्ये काय काय टाकायचं राहिलं?
हे कढीपत्ता पाव किलो. आता बघा एका क्विंटलला तीस किलो डाळ लागते.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता पस्तीस किलोचं हे तुरीच्या डाळीपासून बनवलेलं गेलेलं भंडारा वरण आहे आणि हेच वरण कसं बनवतात ते आज आपण आचार्यांकडून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर महाराज, आपण आता किती किलो डाळीपासून वरण बनवत आहोत?
आता बघा एका क्विंटलला तीस किलो डाळ लागते.
अच्छा, आणि त्यामध्ये काय काय टाकले आपण?
आता पहिले तेल टाकले डाळ शिजवताना मऊ व्हावं म्हणून तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे.
अच्छा,
हां, आता हळदीच्या नंतर डाळ शिजत मऊ आली उतरून घेता याला.
आता हे आपण तेल किती घेत आहोत?
तेल पंधरा किलो. काय हां, हे ओवा पाव किलो, हे पाव किलो जिरे, हे वाळल्या मिरच्या पाव किलो, कढीपत्ता घे, हे कढीपत्ता पाव किलो, पाच किलो,
कांदे पाच किलो,
मिरची हिरवी मिरची एक किलो, हे शेवगा शेंग दोन किलो, हे काकडी पाच किलो, हे मसाले धनिया पावडर अर्धा किलो, मिरची पावडर दोन किलो, हे दालचिनी पन्नास ग्राम, हे गरम मसाला अडीचशे, हां गरम ए वन अंबारी, तेजपत्ता शंभर ग्राम,
मसाले ए वन अंबारी,
दीड किलो, एक किलो लसण, दीड किलो, एक किलो अद्रक. वहिनी हळद द्या ना बरं. हे जिऱ्याचा पावडर शंभर ग्राम, हे एक किलो खोबरा किस टाकायलो, हे पाव किलो हळद टाकत आहे. असे पदार्थ पडलेले
काही काही जण आपल्या वरणामध्येच काकडी आणि शेवग्याचे शेंग टाकतात आणि आता आपण तेलामध्ये फ्राय करत आहोत.
तेलामध्ये फ्राय केल्याने एकदम स्वादिष्टपणा येते, त्या हिशोबाने टाकावं लागते याला.
अच्छा,
हे मसाला टाकत आहे बघा, त्याच्यामध्ये आहे ही लाल मिरची आहे, धनिया पावडर आहे, हळद आहे, जिरा पावडर आहे, काळा मसाला आहे, अंबारी मसाला आहे, सगळे मसाले. हे टमाटा पेस्ट टाकत आहे पाच किलोचा, दहा किलो टमाटा पेस्ट आहे.
तेल सुटत आहे, तेल सुटत आहे म्हणलं, सुटत आहे.
तेल हां तेल सुटते ना, मसाला एकदम भाजत आला, ब्राऊन होत आला तर तेल सुटते ते ग्रेव्ही, ह्याला म्हणतात ग्रेव्ही. हे चिंचाचं पाणी टाकत आहे.
चिंचेचं पाणी आपण किती घेतलंय?
हा
चिंचेचं पाणी किती घेतलंय?
चिंच तीन किलो आहे, तीन किलो चिंचाचं पाणी करून टाकत आहे. हे कोथमीर टाकायला बघा,
चिंचेचं पाणी.
हे सांबार मसाला आहे बघा, सांबार मसाला अर्धा किलो. हे कस्तुरी मेथी पाव किलो. जिरा पावडर
किती आहे?
शंभर ग्राम. एक किलो मीठ टाकत आहे. हे दोन किलो मीठ पुडा, पूर्ण तीन ते चार किलो मीठ लागते, चार किलो.
आता ते वरण आपल्या फोडणीत टाकायचंय का?
हां, वरण फोडणीमध्ये सर का अंगावर उडतं बरं का.
आता यामध्ये काय काय टाकायचं राहिलं?
आता काही नाही, सगळं ओके आहे. कोथिंबीर टाकायची वरून, एक कोथिंबीर, हे झाली कोथिंबीर.
आता हे वरण झालंय का?
हां झाले. आता उकळी आले की पंक्ती बसवायला चालू.